हाय, हॅलो, नमस्कार. Shweta's Creationsच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. मंडळी, आकार बदलणारी सोन्याची अंगठी तुमच्याकडे असेल तर आजचा हा व्हिडिओ ती अंगठी परत गोलाकार करण्यासाठी. वर्षभरात अधूनमधून घट्ट होणारी ही अंगठी उन्हाळ्यात जरा जास्तच त्रास देते असं मला वाटतं. हा असा प्रकार तुमच्याही बाबतीत घडतो का हो? अंगठी काढून ठेवून द्यावी असं वाटायला लागतं ना? मग अशा वेळी ही अंगठी बोटातून नुसतीच कशीबशी काढून किंवा हाताला साबण लावून तुम्ही ती काढून घेत असाल, बरोबर ना? ज्या पद्धतीने निघेल त्या पद्धतीने ती काढून घेऊन घरातली ताकाची लाकडी रवी किंवा लाटणं ह्यापैकी कोणत्याही एकाच्या निमुळत्या भागात अंगठी घालून जाड भागाकडे सरकवत नेली की अंगठी मूळ गोलाकारात येईल. फक्त उन्हाळ्यातच नव्हे तर वर्षभरात जेव्हा जेव्हा अशी अंगठी आपला आकार बदलेल तेव्हा सोनाराकडे आकार पूर्ववत करण्यासाठी न जाता ह्यापुढे हा असा उपाय घरीच करणं सोपं जाईल. अशा छोट्या छोट्या क्लुप्त्यांसाठी सोबत राहा.